मंडळी, तुमच्या आयुष्यात सुद्धा अडथळे येत आहेत का? मनाला शांतता नाही. कधी कधी वाटतं की कोणता एक सोपा आणि प्रभावी मार्ग सापडावा जो जीवनात सकारात्मक बदल घडवेल. तर दत्त संप्रदायात असे तीन मंत्र आहेत जे श्रद्धेनं जपल्यास त्यांच्या प्रभावामुळे आपल्या जीवनातही अनपेक्षित बदल घडू शकतात. हे मंत्र केवळ आध्यात्मिक उन्नतीच नाही तर मानसिक शांतता आणि आर्थिक समृद्धी देखील देऊ शकतात असं सांगितलं जातं. कोणते आहेत हे अद्भुत मंत्र आणि त्याचा जप केल्यानं कोणते सकारात्मक परिणाम मिळतात, ते कसे करावे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. दत्त संप्रदायात अनेक शक्तिशाली मंत्र आहेत, पण आज आपण तीन असे प्रभावी मंत्र बघणार आहोत जे श्रद्धेनं जपल्यास सकारात्मक परिणाम मिळू शकतात. पहिला मंत्र आहे datta gayatri mantra. तो पुढील प्रमाणे: ओम गुरुदेवाय विद्महे दत्तात्रयाय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. हा एक datta gayatri mantra आहे. हा मंत्र जप केल्यानं मानसिक शांती मिळते, आत्मविश्वास वाढतो आणि गुरूंची कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. दुसरं आहे दत्त बीज मंत्र. मंत्र पुढील प्रमाणे: ओम ऐं ह्रीं क्लीं दत्तात्रयाय स्वाहा. हा दत्त बीज मंत्र आहे. या मंत्र जपानं अडचणी दूर होतात, आरोग्य सुधारतं आणि जीवनात सुखशांती टिकून राहते असं सांगितलं जातं. तिसरा मंत्र आहे दत्त संकटमोचन मंत्र. मंत्र पुढील प्रमाणे: द्राम दत्तात्रयाय नमः. हा दत्त संकटमोचन मंत्र आहे. हा मंत्र संकटातून सोडवतो, वाईट शक्तींपासून संरक्षण देतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो असं सांगितलं जातं. आता या मंत्रांचा जप कसा करावा? तर दररोज सकाळी किंवा संध्याकाळी पवित्र मनानं यापैकी एका मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. दत्तात्रेयांची प्रतिमा किंवा मूर्तीसमोर दिवा लावून जप केल्यास अधिक फलदायी ठरतो असं सांगितलं जातं. सर्वप्रथम दत्तात्रेयांची पूजा करावी, तुपाचा दिवा लावावा आणि नंतरच मंत्र जपाला सुरुवात करावी. गुरुवारी विशेष करून या मंत्रांचा जप केल्यास गुरुबल वाढतं आणि जीवनातील अडथळे दूर होतात असं सांगितलं जातं. हे तिन्ही मंत्र दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव देणारे आहेत आणि साधनेला बळ देणारे सुद्धा आहेत. हे मंत्र भक्तांच्या जीवनात शांती, सकारात्मक ऊर्जा आणि अडथळ्यांवर विजय मिळवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात असं सांगितलं जातं. श्रद्धा आणि समर्पणानं या मंत्रांचा जप केल्यास त्याचे फलित अधिक प्रभावी होते असं सांगितलं जातं. तसं तर भगवान दत्तात्रयांना हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं रूप मानलं जातं. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार देव दत्तात्रेयांमध्ये त्रिदेवांची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणूनच त्यांची पूजा केल्यानं लवकर लाभ होतो असं सांगितलं जातं. भगवान दत्तात्रेयांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारेही मानले जातात. त्यांच्या मंत्रांचा आदरपूर्वक जप केल्यानं भगवान दत्तात्रेयांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते आणि हवं तसं फळ मिळतं असे बऱ्याच भक्तांचे अनुभव आहेत. दत्तात्रेयांच्या मंत्रांबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या मंत्रांच्या जपानं शत्रूंच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळेही दूर होतात. आता दत्तात्रेय भगवान आणि त्यांच्या मंत्रांची उत्पत्ती कशी झाली तर हिंदू धर्मग्रंथांमध्ये आढळलेल्या उल्लेखानुसार भगवान दत्तांचा जन्म भगवान ब्रह्मदेवाचा मुलगा अत्री आणि माता अनुसया यांच्या घरी झाला. पौराणिक कथेनुसार देवी अनुसया तिनेही देवांकडून पुत्रप्राप्तीसाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या करत होती. त्यांच्या तपानं प्रसन्न होऊन तिन्ही देव पृथ्वीवर आले आणि माता अनुसयाला वरदान मागायला सांगितलं. मग त्यांनी एका पुत्राचं वरदान मागितलं, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांचे अंश होते. अशा रीतीनं माता अनुसयेला त्रिदेवांच्या शक्तींनी परिपूर्ण असलेला पुत्र दत्तात्रय प्राप्त झाला. हिंदू धर्मातील दोन ग्रंथांमध्ये भगवान दत्तांचा विशेष उल्लेख आढळतो. हे ग्रंथ अवतार चरित्र आणि गुरुचरित्र आहेत. हे ग्रंथ कोणी रचले याची माहिती उपलब्ध नाही, परंतु या ग्रंथामध्ये फक्त भगवान दत्त आणि त्यांच्या मंत्रांचं संपूर्ण वर्णन आहे. त्यांची मंत्र खूप प्रभावी मानले जातात आणि कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्रांचा जप महत्त्वपूर्ण मानला जातो. भगवान दत्तात्रेयांचे विविध मंत्र आहेत आणि त्याचे फायदेही आहेत. दत्तात्रेयांच्या या तीन मंत्रांचा जप विशेष फलदायी मानला जातो. दत्त संप्रदायात तीन प्रमुख मंत्र प्रभावी मानले जातात. हे मंत्र भक्तिभावानं आणि श्रद्धेने जपल्यास जीवनात सकारात्मक परिणाम मिळतात असं सांगितलं जातं. तर आधी सांगितल्याप्रमाणे datta gayatri mantra, दत्त बीज मंत्र आणि दत्त संकटमोचन मंत्र तुम्हीही जप करू शकता. याही व्यतिरिक्त दत्त संप्रदायात मंत्र जपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यापैकी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, शिवाय श्री दत्त शरणम, ओम द्राम दत्तात्रेय नमः, जय गिरिनारी, हरि ओम तत्सत, श्री गुरुदेव दत्त हे सर्व मंत्र सुद्धा प्रभावी आहे. श्रद्धेने या मंत्राचा जप केल्यास सकारात्मक परिणाम मिळतात असं सांगितलं जातं. दत्तपुराण आणि मंत्रशास्त्र. दत्तपुराणाच्या उपासना कांडाच्या तिसऱ्या अष्टकातील पहिला अध्याय मंत्रशास्त्रावर आधारित आहे. यामध्ये सुप्रसिद्ध माला मंत्राचाही समावेश आहे. थोरल्या महाराजांनी या मंत्राच्या संकल्पनांना स्पष्ट केलंय. हा अठरा अक्षरी मंत्र कोणत्याही वेळी कुठेही जपता येतो आणि त्याचा प्रभाव मोठा आहे. तो म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आता या मंत्राचा जप सहजसाध्यपणे केला जाऊ शकतो. कोणत्याही वेळेस कुठेही करता येणारा हा मंत्र आहे. शिवाय या मंत्र जपामुळे दत्तकृपेनं जीवनात स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. हा मंत्र केवळ नामस्मरण नसून दत्त महाराजांचे साक्षात सानिध्य देतो असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. असं म्हणतात की थोरले महाराज हे सर्वांचे गुरु असून त्यांनी हा मंत्र सर्वाधिक कल्याणासाठी दिलाय. श्री दत्तमाला मंत्र हा एक प्रभावी उपाय आणि श्री दत्तमाला मंत्र हा अत्यंत चमत्कारी मंत्र मानला जातो.
आणि दत्तभक्तांसाठी महत्त्वाचा उपाय सुद्धा आहे. यामध्ये बीज मंत्र आणि शक्तिशाली शब्दांचा समावेश आहे असं सांगितलं गेलंय. या श्री दत्तमाला मंत्राचे फायदे काय, तर आर्थिक अडचणींवर उपाय करता येऊ शकतात, विरोधक आणि अडथळे दूर होतात, शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारतं, तणाव, नकारात्मकता आणि वाईट विचार दूर होतात. आता हा मंत्र सिद्ध कसा करावा, तर शुभ दिवशी किंवा गुरुवारी या मंत्र जपाला सुरुवात करावी. अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून पूर्व दिशेला तोंड करून बसावं. सलग एकशे आठ वेळा मंत्रपठन करावं. यासाठी साधारणतः एक ते दोन तास लागतात. मंत्र सिद्ध झाल्यावर रोज एक ते एकवीस वेळा वाचावा. कठीण प्रसंगी एकवीस वेळा या मंत्राचा जप करावा. मात्र गुरुवार, पौर्णिमा, दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, नवरात्र या दिवशी मांसाहार आणि मद्यपान करणं टाळावं. गरजू व्यक्तींना अन्नदान, वस्त्रदान करावं. प्रत्येक गुरुवारी दत्त मंदिरात किंवा गुरूंना नमस्कार करावा. श्री दत्तमाला मंत्र सिद्ध करण्यासाठी सुरुवातीला आणि शेवटी एकशे आठ वेळा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा जप सुद्धा केला जाऊ शकतो. त्यानंतर मुख्य श्री दत्तमाला मंत्र बाराशे वेळा जप करावा. हा मंत्र यज्ञात वापरून दत्तयाग सुद्धा केला जातो. हा मंत्र जप केल्यानं आर्थिक आणि मानसिक संकट दूर होतात, दत्तात्रेयांचे कृपाशीर्वाद लाभतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. असे बदल आपल्याला नक्कीच अनुभवास येऊ शकतात असं सांगितलं जातं. आता जर तुम्हाला हा मंत्र सिद्ध करायचा असेल तर सर्वप्रथम घराच्या मंदिरात पूजेची चौकट तयार करून लाल वस्त्र पसरवून भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर भगवान दत्तात्रेयाची पूजा करावी. विशेषतः यासाठी झेंडूच्या फुलांचा वापर करावा. पाच दिवे पेटवावे आणि मंत्र साधना पूर्ण होईपर्यंत हे दिवे तेवत ठेवावे. मंत्र जपासाठी बसताना फक्त लाल किंवा पिवळ्या रंगाची आसनच वापरावी. फुलं आणि तांदूळ घेऊन भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला अर्पण करावे आणि मनोभावे मंत्राचा जप सुरू करावा. त्यानंतर आपण ज्या मंत्राचा जप करणार आहात त्यांच्याशी संबंधित माळ वापरावी. तर आधी सांगितल्याप्रमाणे दत्त संप्रदायात मंत्रजपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि असे अनेक प्रभावी मंत्र आहेत. प्रत्येक क्षेत्रानुसार किंवा त्या त्या दत्तमय विभूतींच्या मार्गदर्शनानुसार हे मंत्र सिद्ध झाले आहेत. त्यामुळे सर्वात प्रभावी मंत्र कोणता असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तरी एकच उत्तर, हे सर्वच मंत्र प्रभावी आहेत. म्हणूनच हे मंत्र घेण्यास कुठलाही संकोच ठेवू नये असं सांगितलं जातं. आता विलंब न करता जप सुरू करा. आयुष्य किती उरलंय हे कोणालाच माहिती नाही, म्हणूनच आजच या सिद्ध मंत्रांचा जप सुरू करा आणि दत्तकृपेचा अनुभव घ्या. हे मंत्र श्रद्धेनं जप केल्यास दत्तगुरूंची कृपा नक्कीच अनुभवायला मिळेल. दत्तगुरूंचा महिमा अपार आहे. श्रद्धेनं आणि निष्ठेनं जपलेले हे मंत्र आपल्या जीवनात निश्चितच सकारात्मक बदल घडवतील. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, आपल्या कुटुंब आणि मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.